अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर आता आपलं पितृ पंधरवाडा संपत आहे. उद्या आहे सर्व पितृ अमावस्या. जर ह्या पंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करायला जमलं नसेल, त्यांच्या श्राद्धवर आपण जर श्राद्ध घातला नसेल, काहीच आपल्याला पितरांसाठी करायला जमलं नसेल, तर हे उद्याचा दिवस सगळ्यात अतिमहत्त्वाचा दिवस आहे आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, त्यांचं कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे. जसं देवतांना तेवढंच महत्त्व आहे, तर पितरांना त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व आहे. आपले पित्र असंतुष्ट असेल तर, त्यांचा आशीर्वाद आपल्याकडे नसेल तर, आपल्यावर नसेल तर आपल्याला खूप असे अडथळे येतात जीवनामध्ये, ते आपल्याला समजत नाहीत. म्हणून आपले पित्र पित्रांची शांती, पित्राची सद्गतीसाठी आपल्याला सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी काही असे विशेष सेवा उपाय करायचे आहेत आणि त्यांच आपल्या पित्रांना सद्गती होईल ह्याची कामना आपण करायचं आहे. सर्व पितृ अमावस्या म्हणजे सर्व पित्र, जेवढे काही आपले पित्र असतात ते सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी धर्तीवर येत असतात. मग अशा वेळेस आपण त्यांच्या नावानं काही दान धर्म, काही पुण्य त्यांचे जर नाही केलं तर मग आपले ते पित्र येतात असंतुष्ट होऊन, तसंच ते तृप्त न होता परत जातात, मग ते आपल्याला बद्दुआ देतात. म्हणून आपल्या पित्राला संतुष्ट करण्यासाठी आपल्याला ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. बघा, सकाळी करायचं काय आपल्याला, सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ झाल्या झाल्या आपल्याला एक लोटा जल घ्यायचं आहे, त्याच्यात थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि ते सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आणि आपल्या पित्रांना स्मरण करून हे जल आपण पि सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. हे काळजी घ्या, सूर्याला जल अर्पण करताना ते आपल्या पायामध्ये पण पडू नये आणि त्याच्यावरून दुसरे लोकंसुद्धा ओलांडू नये अशा जागेवर किंवा एखाद्या झाडाला तुम्ही जल अर्पण करू शकता. गॅलरीमध्ये करत असाल तर एखादी भांडं टोपला असं घ्या आणि ते जल एखादी झाडाला असं टाका की ते त्याच्यावरती लोकांचं पाय लागणार नाही, आपलंसुद्धा पाय लागणार नाही. तुळशीमध्ये हे जल अर्पण करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला उद्या सकाळी लवकर उठून जल अर्पण केल्या केल्या करणं करणं झाल्यानंतर आपल्या पितरांसाठी नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. असे तीन नैवेद्य बनवायचं आहे. एक नैवेद्य आपल्या फोटोसाठी, एक नैवेद्य कावळ्यांसाठी आणि एक नैवेद्य गायींसाठी, असे तीन नैवेद्य बनवायचं आहे. जर तुमच्याकडे गाई आणि कावळा भेटत नसेल तर तुम तुम्ही त्यांच्या नावानं काढा आणि ते गाईसाठी म्हणून तुम्ही काढून ते गाईला द्या. गाई खातील, त्यांच्या नावानं आपण काढलेलं आहे तर पित्र आपले येतील, ते गाई पक्षी कोणीही खाल्लं तरी संतुष्ट होतील. कावळा जर नसेल तरी तुम्ही त्यांच्या नावानं काढून तुम्ही वरती गच्चीवर, पत्रावर कुठं पण ठेवू शकता. म्हणजे कावळे खातील किंवा दुसरे पक्षी खाल्ले, कोणते तरी खाल्ले, पण तुमची भावना कावळ्यांसाठी तुम्ही आपल्या पित्रांसाठी म्हणून ठेवलेली आहे. मग ते आपल्या पित्रासोबत येतात आणि ते पित्र प संतुष्ट होतात. आणि दुसरं नैवेद्य असतं आपल्या फोटोला, फोटोसमोर ते एक नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये काय काय करायचं आहे तर आपल्याला चपाती भाजी करायची आहे आणि नैवेद्यामध्ये खीर, वाटीभर खीर आणि उडदाचे वडे हे एवढं आपल्या नैवेद्यामध्ये असायलाच पाहिजे. समजा तुम्हाला ते पण करायला जमत नसेल तर तुम्ही खीर बनवू शकता किंवा दही, भात आणि दही बनवून तुम्ही कावळ्यांना आणि नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता, गाईला पण तुम्ही खाऊ घालू शकता. आता बघा, फोटोला जे दाखवलेलं नैवेद्य काय करावं तर आपण आघारी देऊ शकतो. एक भांडं घ्यायचं आहे असं ह्याचं, आपण जसे धूप वगैरे लावतो, होम वगैरे करतो, छोटंसं असतंच आपल्याकडे, नसेल तर आपण तव्यावर वगैरे ते आपल्याला थोडे का कोळसे आणि गौरे आणि लाकडं घेऊन त्याचे थोडंसं अग्नी प प्रज्वलित करायची आहे आणि ते सगळं काही नैवेद्य आपण दाखवलेलं आहे ते एकत्र असं चुरा करायचा आहे आणि एक घास घ्यायचा आहे. आता तुमचे आई वडील अस नसेल तर आई हे माझ्या आईसाठी हे घास आघारी देतो, स्वधा म्हणायचं आहे. माझ्या आईसाठी हे स्वधा, माझ्या वडील नसेल तर वडीलसाठी हे स्वधा, तुमची आजी नसेल तर आजीसाठी हे स्वधा, व तुमचे आजोबा नसेल आजोबासाठी स्वधा. आणि जे जेवढे काही सात प सात आपल्या सात जन्माचे जे काही पित्र आहेत, सात पिढ्यांचे जे काही पित्र आहेत, त्या पित्रांचं स्मरण जे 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 ज्यांचे नावं तुम्हाला आठवतात तुमच्या कुळातले बरं काय, दुसऱ्यांच्या कुळातले नका आठवण करू. मग एकदा तुम्ही दुसऱ्यांच्या कुळांचं नावानं आघारी दिली की मग ते प्रत्येक वेळेस तुमच्याकडून अपेक्षा करतील. तुमच्या कुळातलेच जे जे आहेत त्यांच्या नावानं तुम्ही आघारी एक एक घास तुम्ही त्या अग्नीमध्ये प्रज्वलित करायचा आहे. मग मग ते अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर ते सगळं शांत झाल्यानंतर सगळी तिची रक्षा एका कॅरीबॅगमध्ये भरून अशा एखादी निर्मल्यामध्ये टाकायचं आहे की तिथं कोणाचं पाय वगैरे लागणार नाही. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. दुसरं म्हणजे सकाळी उठून झाल्यानंतर आपल्याला पितृसूक्तचं पाठन आवर्जून करायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करायचं आहे आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी. पितृसूक्त नित्यसेवामध्ये तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्ही गुगलवर सर्च केला तर तुम्हाला ते पण भेटून जाईल. तर गुगलवरती आपल्याला सर्च करून पितृसूक्ताचं सुद्धा आपल्याला वाचन करायचं आहे. पितृसूक्त पित पितरांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली हा स्तोत्र आहे. तर हे आपल्याला करायचं आहे. तसेच उद्या बघा आपल्या पितरांच्या नावानं गोरगरिबांना यथाशक्ती आपल्याला दान द्यायचं आहे. तुम्ही काही पण देऊ शकता. त्याच्यामध्ये श्रेष्ठ म्हणजे अन्नामध्ये तर अन्नदान श्रेष्ठच आहे. दानामध्ये दान अन्नदान हे श्रेष्ठच आहे. गोरगरिबांना दान देऊ शकता किंवा त्यांना थोडं कपडे देऊ शकता. आता पावसाचं वातावरण आहे तर एखादी छत्री देऊ शकता किंवा आता थंडीचं पण वातावरण येते पुढं, तर तुम्ही एखादी शूटर देऊ शकता किंवा त्याला चप्पल घेऊन देऊ शकता. गोरगरिबाला जे काही ज्यांना जरुरी आहे अशा वस्तू आपल्याला आपल्या आईवडिलांच्या नावानं आपल्याला दान द्यायचं आहे, दान धर्म करायचा आहे. हे आपल्याला उद्या सर्व पितृ अमावस्यावरच करायचं आहे. उद्या जर जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या पितरांसाठी तर्पण विधी केला, दानधर्म केलं, कावळ्याला घास दिला, गायीला घास दिला, तर ह्या सगळ्या विधी केल्या आपल्या पितरांच्या स्मरणामध्ये तर आपले वर्षभर पित्र संतुष्ट होतात तुष्ट आणि ते आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. मग आपले पित्र आशीर्वाद देऊन गेले तर बघा आपल्या कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला अडथळा येत नाही, मग आपलं कोणतंही कार्य थांबत नाही. हे तुम्ही करून पहा. मग मग तुमच्या जीवनामध्ये कसं पुढच्या पित्र अमावस्यापर्यंत बघा तुमच्या जीवनात कसं बदल होईल. जर तुमच्या घरामध्ये बघा काही कारण नसताना सुद्धा वादविवाद होत असेल तर तुम्ही समजा की हे तुमचे पित्र असंतुष्ट असल्यामुळे ते आपल्याला त्रास देतात असतात. तर ह्याचं बघा कोणाकोणाला असं प्रश्न प पडतं की आपले पित्र असंतुष्ट असल्यामुळे आपल्याला त्रास का देतात. बघा ते असंतुष्ट असल्यामुळे ते वाईट शक्तीच्या अधीन होतात. जे वाईट शक्ती म्हणजे नकारात्मकता शक्ती, ज्या शक्तीमध्ये हे आपले पित्र असंतुष्ट होतात आणि त्यांच्या शक्ती नकारात्मकता शक्तीमध्ये सामील होऊन मग ते आपल्याला बद्दुआ आपल्यासाठी देतात आणि आपल्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला जाणवतं. मग आपले पित्र जर संतुष्ट असेल तर ते नकारात्मकता शक्तीच्या अधीन होत नाही, वाईट शक्तीच्या अधीन होत नाही. त्या सत्यशक्ती म्हणजे आपल्या परमात्माच्या शक्तीमध्ये ते सामील होतात आणि परमात्मा बघा परमात्मा सगळ्यांचं भलंच करत असतात. म्हणून देवांच्या शक्तीमध्ये ते अधीन झाले तर मग ते आपल्याला कोणते त्रास देत नाहीत, ते संतुष्ट असतात. म्हणून आपल्याला ह्या पित सर्व पितृ अमावस्यावरती आपल्या पितरांसाठी ह्या सेवा आवर्जून करायचा आहे. तसेच बघा बारा ते साडेबारा ह्या वेळामध्ये आपल्या पितरांसाठी एकावन्न रुपये घ्यायचं आहे, पावशेर पेढं घ्यायचं आहे आणि दोन जाडव्याचं जानव्याचं जोड घ्यायचं आहे. जानव्याचं जोड हे दुकानामध्ये तुम्हाला सहज भेटून जाईल. ते हे घ्यायचं आहे. हे फक्त बारा ते साडेबारा आणि सर्व pitru amavasya आणि प्रत्येक अमावस्याला हे उपाय आपल्याला करायचा आहे.
प्रत्येक अमावस्याला आणि सर्व पितृ अमावस्याला आपल्या पितरांसाठी पावशेर पेढा, एकावन्न रुपये आणि दोन जाडव्या जानव्याचं जोड हे घेऊन आपल्या ब्राह्मणाला दान द्यायचं आहे. कोणत्याही ब्राह्मणाला मंदिरामध्ये कोणत्याही ब्राह्मणाला तुम्ही दान देऊ शकता. हे दान दिल्याने आपल्या सात पिढ्यांचे प्रखर पितृदोष नाहीसे होतं. तर ही सेवा आपल्याला ही अमावस्यालाच करायचं आहे, आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांना संतुष्टीसाठी. तर ही पितृपक्षाविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती, पितृ अमावस्याविषयी. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.